नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, डबल ओ अकॅडमी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. ही आनंदाची बातमी म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा दोन हजार चोवीस. मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही M S T E exam दोन हजार चोवीस या परीक्षेचे विद्यार्थ्यांना नेमके फायदे काय आहेत हे पाहणार आहोत. म्हणजेच आपल्याला या स्कॉलरशिपचे फायदे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ही महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा नेमकी नेमकी कोणती परीक्षा आहे आणि कोणते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात अशा माहितीचे संपूर्ण माहितीचे व्हिडिओ तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मिळून जातील. मग तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की भेट द्या आणि तुम्हाला या स्कॉलरशिप परीक्षेची माहिती या चॅनलवरती मिळेल. यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला लिंक दिलेली आहे. मग मित्रांनो, महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ही डबल ओ अकॅडमीकडून घेतली जाणारी स्कॉलरशिप परीक्षा आहे. मग या परीक्षेमध्ये इयत्ता चौथी ते इयत्ता दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळणार आहे. मग ही स्कॉलरशिप नक्की कशी मिळणार आहे आणि कोणत्या विद्यार्थ्याला याचा कशा प्रकारे फायदा होईल हे आपण बघूया. तर बघा, महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा म्हणजेच M S T E परीक्षा ही तुम्ही दोन राऊंडमध्ये देऊ शकता, round one and round two. मग राऊंड वन असेल किंवा राऊंड टू असेल, यामध्ये तुम्हाला दोन ग्रुपमध्ये ही परीक्षा देता येईल. ग्रुप अ म्हणजेच गट अ वर्ग पाचवी ते सातवी आणि गट ब म्हणजे वर्ग आठवी ते दहावी. इयत्ता चौथीचे विद्यार्थी गट अ मधून सुद्धा ही परीक्षा देऊ शकतात. मग बघा, या दोन्हीही गटांसाठी घेतला जाणारा राऊंड वन हा येत्या सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. म्हणजेच सकाळी दहा वाजता सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तुम्ही ही परीक्षा घरी बसल्या म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने देऊ शकता. आता त्याचसोबत जेव्हा तुम्ही राऊंड टू मध्ये याल तेव्हा तुम्ही ही परीक्षा कशी द्यायची आहे तर ऑफलाईन पद्धतीने. मग इथे सेम असेल गट अ आणि गट ब. मग येत्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राऊंड टू ही परीक्षा घेतली जाईल. मग मित्रांनो, ही टेस्ट सोडवण्यासाठी तुम्हाला फक्त या खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचे आणि यानंतर तुम्ही सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ही टेस्ट सोडवू शकता. आता ही ऑनलाईन टेस्ट कशी सोडवावी यासाठी काही डेमो टेस्ट दिल्यात. या डेमो टेस्ट कशा सोडवाव्यात किंवा तुम्हाला या परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम काय आहे आणि यासाठी तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील या सगळ्या माहितीचे व्हिडिओ तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप यूट्यूब चॅनलवरती मिळून जातील. मग मित्रांनो, आता या परीक्षेचे फायदे काय आहेत तर बघा, इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी पर्यंतचे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात.
त्याचसोबत एका वर्गातील पंचवीस विद्यार्थ्यांना म्हणजेच एकूण सहा वर्गातील एकशे पन्नास विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप परीक्षा किंवा ही स्कॉलरशिप देण्यात येईल. मग मित्रांनो, चोवीस लाख रुपयांची ही स्कॉलरशिप एकशे पंचवीस एकशे पन्नास विद्यार्थ्यांना दिली जाईल. मग आता यासाठी निवड प्रक्रिया काय असेल बघा. तर या स्कॉलरशिपची निवड प्रक्रिया कशी असेल, राऊंड वन मधून आठशे विद्यार्थ्यांची निवड ही राऊंड टू साठी केली जाईल आणि या आठशे विद्यार्थ्यांमधून एकशे पन्नास विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप देण्यात येईल. आता ही स्कॉलरशिप कशी असेल किंवा तुम्हाला किती अमाऊंट तुमच्या खात्यात जमा होईल हे बघूया. मग मित्रांनो, या स्कॉलरशिपचे फायदे असे की यासाठी जी पहिली स्कॉलरशिप असणार आहे ती असणार आहे तीन हजार रुपये प्रति महिना आणि ही तुम्हाला चोवीस महिने म्हणजेच दोन वर्षांसाठी मिळणार आहे. यासाठी बघा, प्रतिवर्ग विजेते विद्यार्थी एक म्हणजे प्रत्येक वर्गातून एक असे एकूण सहा विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांना बहात्तर हजार रुपये सेव्हन्टी टू थाउजंड एवढे रुपये तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. आता दुसरी स्कॉलरशिप म्हणजे हजार रुपये प्रति महिना. एक हजार रुपये प्रति महिना ही स्कॉलरशिप दोन वर्षांसाठी प्रत्येक वर्गातील तीन विद्यार्थी असे एकूण अठरा विद्यार्थ्यांना ही चोवीस हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळणार आहे. आणि या स्कॉलरशिप मधील तिसरी स्कॉलरशिप म्हणजेच पाचशे रुपये प्रति महिना एकूण चोवीस महिन्यांसाठी प्रत्येक वर्गातील एकवीस म्हणजेच असे एकशे सव्वीस विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळणार आहे. मग मित्रांनो, हे झाले महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा दोन हजार चोवीस या स्कॉलरशिपचे फायदे. आता याबाबत तुम्हाला काही अधिकचे प्रश्न असतील किंवा तुम्हाला सहभागी व्हायचं असेल आणि काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर देखील कळवू शकता. डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.